आज आहे आम्हाला सगळ्यांनाच उपवास. तर उपवास म्हणलं की आम्हाला बिलकुल दम निघत नाही जेवल्याशिवाय, जेवायला लागतं. आणि आज सकाळी आम्ही गेलो होतो शेतात, तर तिकडं फराळ वगैरे करून आलो. त्याच्यानंतर शिव झोपी गेला आणि मला काही झोप येईना गेली, तर मी उठले आणि लागले स्वयंपाकाला. तो झोपलाय तोपर्यंत स्वयंपाक करू म्हटलं, कारण त्याला उठलं की जेवण लागतं आणि त्याला प्रॉपर जेवण लागतं. उठल्यानंतर बिस्किट, चहा ह्या मॅगी ह्या असल्या गोष्टी त्याला जमत नाहीत. तर मी बनवलं इकडं वांग्याची भाजी, राईस बनवला आणि ते दोन शिजत होतं तोपर्यंत म्हटलं पीठ मळून घ्यावं. पण त्या अगोदरच काय झालं की खूप पाऊस अचानकच कसं काय की कुठून पाऊस यायला लागला. तर मी इकडं बिग बॉस बघत बघत कालचा एपिसोड माझ्याकडून राहिला होता बघायचा, तर तो बघत होते, पीठ मळून घेतलं आणि एपिसोड बघायला सुरूच होता कंटिन्यू, कारण मला म्हणजे बघितल्याशिवाय जमत नाही. आणि खूप लवकर लागले होते मी स्वयंपाकाला आणि अचानकच मध्ये जोराचा पाऊस आला. तर पहिल्यांदा पाऊस आला तर तेव्हा कपडे वगैरे काही भिजले नाही, पण पाऊस येत होता जोराचा. तर म्हणजे वाऱ्याचा जिकडून वेग आहे का तिकडून, म्हणजे आमच्या गॅलरीतले कपडे सहजासहजी भिजत नाहीत. मी लागले स्वयंपाकाला, माझा स्वयंपाक वगैरे झाला आणि शिव झोपलेलाच होता. आणि अचानक काय झालं, पलीकडल्या साईड करून पाऊस आला आणि वारं सुटलं, माझे सगळे कपडे भिजायला लागले. इकडून शिवांशच्या धोक्यासाठी आम्हाला खिडकी ओपन ठेवावं लागते, तर त्या खिडकीमधून पण पाणी यायला लागलं. शिवची झोप तरी कशी मोडणार, तरी मी शिवची झोप मोडली, त्याला उठून बसवलं आणि खिडकी लावून घेतली, कारण खिडकीतून सगळा सोफा भिजायला होता म्हणून. त्याच्यानंतर तो उठला, त्याला दूध काला, चपाती आणि वांग्याची भाजी तोंडी लावायला दिली, तो जेवला. त्याच्यानंतर चव्हाण साहेब आले, आम्ही पण जेवलो आणि आम्ही काहीतरी पाच साडेपाचला झोपायला गेलो होतो, कारण आज खूप लवकर आवरलं होतं ना, आम्हाला काही कामधंदे पण नाहीयेत. त्याच्यानंतर मी उठले आणि मी भांडे वगैरे घासले, किचन वाटा वगैरे साफ केला, तर तसंच होतं. जेवण केलं, तिकडेच बसले होते शिवसोबत खेळत. आणि त्याच्यानंतर शिव आला होता मला किचनमध्ये पिकअप करायला आणि चालवलं होतं त्याने मला झोपायला, कारण त्याला लय लवकर झोप येते. तर त्याच्यानंतर शिवचं इकडं उषा इकडला तिकडं तिकडला इकडं ते बी जमत.